नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. श्री देवीच्या चरणी आपले स्वागत आहे. Navratri हा काळ भक्ती, ऊर्जा आणि शुभतेचा आहे. या 9 दिवसांमध्ये देवींच्या शक्तीला आपल्या घरात आमंत्रित करण्याचा, मन आणि आत्मा शुद्ध करण्याचा विशेष योग असतो. नवरात्रीत अखंड दिवा लावणे फक्त एक धार्मिक कृत्य नाही, तर त्यामागे गहन आध्यात्मिक अर्थही आहे. दिवा म्हणजे उजेड, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. जेव्हा दिवा जळतो तेव्हा घरातील नकारात्मकता दूर होते आणि देवीची कृपा घरात पसरत असते. अखंड दिवा लावताना काही नियम पाळणे खूप आवश्यक असतं. दिवा नेहमी स्वच्छ, शांत आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावा. तेल किंवा तूप स्वच्छ असावे. दिवा सुरू करताना मन शांत असावे आणि मनातील नकारात्मक विचार दूर ठेवावेत. शक्य असल्यास दिव्याजवळ रोज थोडं ध्यान, मंत्रोच्चार किंवा देवीच्या स्तोत्रांचा उच्चार करावा. अखंड दिवा जळत असताना देवीचा तेज घरभर पसरत असते अशी मान्यता आहे की या दिव्यांचा प्रकाश लावताना मनाला शांतता मिळते, आरोग्य सुधारते आणि घरात सुख, समृद्धी व ऐक्य राहते. प्रत्येक दिवा म्हणजे देवीच्या तेजाचा, भक्तीचा आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. जसे दीप जळतो तसेच आपल्या जीवनातील अंधकारसुद्धा हळूहळू दूर होत असतो. दिवा लावताना लक्षात ठेवा की तो सतत जळत राहावा. तेल कमी झाल्यास वेळेवर भरा, दिवा स्वच्छ ठेवा आणि दिव्याजवळ धूळ, माती किंवा अडथळा येऊ देऊ नका. दिव्याजवळ थोडा ध्यान किंवा स्तोत्रांचं पठण केल्यास देवीची कृपा अधिकाधिक मिळते. अखंड दिवा लावण्याची आपण योग्य पद्धत काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. दिवा देवीच्या मूर्तीच्या समोरील किंवा पूजा खोलीत ठेवावा. तेल किंवा तूप भरलेला दिवा सुरू करा. दिवा जळताना मन एकाग्र करा, काही क्षण ध्यान करा. शक्य असल्यास दिव्याजवळ रोज थोडा मंत्रोच्चार किंवा स्तोत्रपठण करा. दिवा रात्री पूर्ण वेळ जळत राहावा.
अखंड दिवा आपल्या घरात केवळ उजेड आणत नाही, तर तो आपल्याला जीवनातील मार्गदर्शन, स्थिरता आणि भक्तीची आठवण देत असतो. देवीच्या तेजामुळे मनाला सुख, घरात शांती आणि कौटुंबिक ऐक्यसुद्धा येते. या दिव्यामुळे आपल्या आयुष्यात नकारात्मकता कमी होते, आपली एकाग्रता वाढते आणि सतत सकारात्मक विचार करण्यास आपण प्रेरणा मिळत असते आपल्याला. भक्तांनो, लक्षात ठेवा, देवीच्या चरणी अखंड दिवा लावल्याने म्हणजे आपल्या जीवनात उजेड, ऊर्जा आणि समृद्धी घेऊन येणे आहे. या नवरात्रीत आपण सर्वांनी देवीच्या तेजाच्या प्रकाशात आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता घेऊन येऊया. चला तर मग, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर नातेवाईकांसोबत, भक्तांसोबत शेअर करा आणि आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी प्रेरणादायक माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. चला तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता.